परळीच्या मेरुगिरी वनक्षेत्रामध्ये गेल्या काही महिन्यांपासून मोकाट कुत्र्यांचा वावर वाढला आहे. या मोकाट कुत्र्यांचा वन्यजीवांना त्रास होण्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. अनेक वेळा हरणावर, सशांवर मोकाट कुत्र्यांनी हल्ला केल्याच्या घटना घडल्या आहेत. यापूर्वी मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या नागरिकांच्या सजगतेने मोकाट कुत्र्यांपासून दोन हरणांचे संरक्षण झाले होते. त्यावेळी वन विभाग व नगरपालिका अशा संबंधित प्रशासकीय यंत्रणांना वन्यजीवांच्या संरक्षणाबाबत काहीतरी उपाययोजना कराव्यात याबाबत लेखी मागणी, निवेदने, त्याचबरोबर तोंडीही सांगण्यात आले होते. परंतु वन विभाग नेहमीच या अशा घटनांकडे दुर्लक्ष करताना दिसते. त्याचबरोबर नगरपालिकाही या बाबतीत उदासीन असल्याचेच दिसते. वन विभाग नगरपालिकेवर आणि नगरपालिका वन विभागावर हा विषय ढकलताना दिसते. केवळ प्रशासनाच्या उदासीनतेने वन्यजीवांच्या संरक्षणाबाबत उपाययोजना होताना दिसून येत नाहीत. यातूनच आज पुन्हा वनपरिक्षेत्रात एका वन्यजीव असलेल्या हरणाला आपला जीव गमवावा लागला आहे. वनपरिक्षेत्रातील एक हरिण आज जखमी अवस्थेत आढळून आले आहे. या हरणावर मोकाट कुत्र्यांनीच हल्ला केला असावा अशी प्राथमिक शक्यता वर्तवण्यात येत आहे. वन्यजीवांच्या संरक्षणासाठी काहीतरी उपाययोजना केल्या गेल्या पाहिजेत व परळीच्या परिसरातील वन्यजीव यांचं संरक्षण केलं पाहिजे अशी मागणी आग्रहाने पुढे येताना दिसत.